मी Sangita Kale. कशा आहे मित्रांनो? छान ना? आज सहावी माळ आहे. आज मी तुम्हाला आमचं भैरवनाथाचं मंदिर दाखवणार आहे. मंदिराच्या पाठीमागे छान जास्वंदीचं झाड आहे, त्याला खूप छान छान फुलं आहेत. बघा, इतकी सुंदर फुलं आहेत ना. आता मी ती फुलं घेऊन मंदिरात आतमध्ये जाणार आहे देवाला व्हायला. फुलं तशी घरून न्यायची गरजच नाही पडत, मंदिरापाशीच खूप फुलं आहेत. हे बघा, महादेवाची पिंड आहे, नंदी आहे, गणपती आहे, मारुती आहे. आपण तिथं सगळ्यांना फुलं वाहिली आणि घडबी भरलेले असतात आमच्या मंदिरात. आणि आजची सहावी माळ म्हणलं चला आज तेल घालायला जाऊया. पहिल्या माळेला बी गेलते तेल घालायला. आणि माझ्यावरून ना मी माझ्या नातवाला आणले आणि एक चुलत जावाची मुलगी बी आहे, ती बी आलेली. तशी ती दोन्ही माझ्यासोबत कायम असतात. मंदिरात आलो की ती दोन्ही बी असतात. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि खूप छान वाटतं असं आपल्या गावातल्या मंदिरात जायला बियला एकदम भारी वाटतं. मंदिरात जर गेलो ना तर असं वाटतं थकवा निघून जातो, एवढं प्रसन्न वाटतं. आता मी महादेवाला पाणी घालते बघा, त्याच्या गडव्यात ओतते, म्हणजे टीप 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 पाणी पडत राहतं. आणि आता मी दिव्यामध्ये तेल वाटणार आहे. तेल वतून घेणार. तेलाची बाटली आधी मी खाली ठेवते आणि माचीस घेऊन दिवा पेटून घेते बघा. मस्तपैकी दिवा आता मी पेटून घेतलेला आहे. बघा किती छान ज्योत दिसती. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आता मी उदबत्त्या घेतल्या, त्या पेटवणार आहेत.
आणि लावणार आहे. आमचं हे मंदिर आहे ना, खूप हे म्हणजे म्हणतात ना जागृत तसं आहे. आणि मंदिरात गेलं की सगळा थकवा बिकवा सगळा निघून जातो. आणि खूप छान आहे. म्हणजे अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडं आहेत, फळांची झाडं आहेत, खूप सुंदर आहेत. हळदी कुंकू मी आता देवाला लावून घेते. आधी मी स्वतःला लावले आणि आता देवांना लावून घेते. बघा, आणि बाहेरसुद्धा आहे ना असं मंदिरापुढे छान तुळशी वृंदावन आहे, खूप छान आहे. महादेवाला बी मी हळदी कुंकू लावून घेते पिंडीला. मंदिर बी खूप सुंदर आहे. मी आता दर्शन घेणार, निघणार आहे. बघा आता आमचे देव किती छान वाटतात बघा, दिसतं का नाही सुंदर? असं वाटतं बघत राहावं त्यांच्याकडं, इतके म्हणजे भारी वाटतात बघायला. मन तृप्त होतं त्यांच्याकडं बघून. किती छान दिसतात. मंदिर मोठं असो किंवा छोटं, कोणत्या बी मंदिराकडं बघितलं ना खूप छान वाटतं मैत्रिणींना. छोट्या मंदिरात गेलं तरी एकदम प्रसन्न वाटतं, मोठ्या जाग ते बी प्रसन्न वाटतं. आता आपण प्रदक्षिणा घालूया. चला आता उद्या भेटू मैत्रिणी, बाय. असाच एक नवीन व्हिडिओ.